राज्यात प्रतिबंधित असलेल्या गुटख्याची अवैध वाहतूक करणाऱ्या वाहनावर कारवाई करून 1,26,000चा गुटखा जप्त करण्यात आला. मंद्रुप पोलिसांनी ही कारवाई केली. या प्रकरणी पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मंद्रुप पोलिसांना गुप्त माहिती मिळाली होती की कर्नाटक राज्यातील विजयापूरकडून सोलापूरकडे टाटा पंच क्रमांक MH 13 EC 8393 या वाहनातून गुटखा घेऊन येत आहेत. त्यानुसार मंद्रुपचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, पोलीस उपनिरीक्षक राजू डांगे यांच्या मार्गदर्शनाखाली police constable Rohan Pawar, police constable Dinesh Pawar, police constable Mahantesh Mulje या पथकाने महामार्गावरील नांदणी टोल नाक्याजवळ गुटखा वाहतूक करणाऱ्या वाहनाची तपासणी केली. यामध्ये 21 गोण्यांमध्ये 1,26,000 रुपयांचा हिरवा पान मसाला आणि तंबाखूयुक्त गुटखा मिळून आला. पोलिसांनी 6 लाख रुपये किमतीची टाटा पंच गाडी असे 7,26,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. गुटख्याची अवैध वाहतूक करणाऱ्या वाहन चालक सोहेल मुर्तोज कुरेशी, वय 23, राहणार सोलापूर आणि त्याचा साथीदार अकिल मोहम्मद शेख, वय 32 वर्ष, राहणार सोलापूर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना ताब्यात घेण्यात आले आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर, मंद्रुपचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राजू डांगे, पोलीस अंमलदार अंकुश मोरे, रोहन पवार, दिनेश पवार आणि महांतेश मुळजे यांनी बजावली आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या the crime express news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, कमेंट आणि शेअर करा.